खायला लागली बघा मीठ लावून भाकर. खा वाटना काय चव येईना वा. हिरव्या मिरचीची भेंडी सकाळची केलेली हो का हाय उरली तशीच तशीच आहे. भाऊजी आज आमचं गेलं बघा त्या आता तर मसुबाला जत्रा म्हणजे बोकड काय कोंबडा का काय होतं, बोकड होतं कोणा बारकं तिथं गेल्या तर बघा जेवायला.
बकर बकर.
ते काय आलं नाही, त्यांना पटापटा दोन भाकरी करून दिल्या, ते घेऊन गेलं. आणि तिथं संपवून यायचंय वाटतं ते. ह्यांना होती चार अंडी.
गाडी वाजायला लागली मग आला फोन आणतो.
पाहुणे सोडा आला असतं लगे.
पाहुणं सोडायला आलं वाटतं.
ह्यांना बी चला म्हणत म्हणलं नको, त्यांचं सगळ्यांचं मिळून होतं व त्यांच्या भावकीत असं.
सामायिक होतं आपलं बारकं होतं.
ह्यांना दिली अंड्याची पोळी करून पोरासनी रे.
अरे वडलं का?
ए, लय वडलं.
औ वडलं का?
लय वडलं, निभार वडलं निभार.
आयला पाहुणा तुला चांगला गावला आपला न्यायला सोडायला.
या की पाहुणे या. या घे. या घे.
पितळी बितळी घेऊन पण
लय वडलं लागा. भाकरी ही लगा काढ.
अर्धा मना आपटला का?
कालवण नुसते रगील झार कालवण. बोलायच काम नाही.
आ पाच भाकरी.
मग काय ठेवलंच नाही.
ह्यांना बी दोन भाकरी ना दीड चपाती दिलती मी बी.
कालवणच रगील झार होत.
लगा पिट्टा पाडला म्हणायचं.
मग काय, या पाहुणा या.
बसा पाहुणं बसा.
या.
अहो मी काय मला केलं नाही, मी हो कोरडी भाकर खाते मीठ लावून.
काय करायचं, मला होती तेवढी
बघा या पितळी भरून मटण आणि रसा बी रगील झार बनवला होता. काय सांगायचं तुला, पहिल्यांदा मी मटणाच ओढलं आणि पुन्हा फुरकं मारून ओढलं.
तुम्ही काय तसंच करता काय मटणच खाते
कान पाहुण्यानं अजून दोन कांदा आणलं होतं येताना.
अहो मी द्यायची पण म्हणलं तिथं लय माणसं आहेत, ह्यांना एकट्याला दोन देऊन तिथल्या माणसाचे काय करायचं.
याने आणलं होतं कांदा.
मी द्यायची होती की हे नको म्हणले.
आलं म्हणायचं बकर संपवून.
होय, बकरं सगळं संपवलं, काय राहिलं नाही आता एक सुद्धा आहे ना पाहुणा.
ने पण न्यायचं नसतं त्यातनं माघारी.
बघूनच मोकळं झालं. हा, बघून संपलं. आज दिवस बाकी उरली त्यांना दिली.
पाणी बी ओतून आला का तुम्ही?
हा, मुंडी सकाळ काय ठेवत नाही. लय वडलं नाही बरं आपण वडलं.
असू द्या,
या सकाळचीच भेंडी खायला वडलं भाऊजीनं निबार वडलं.
मग काय,
ते आता रातभर वडलं वडलं करल.
आता मग काय,
मन तृप्त झालं भाऊजी, जाऊ द्या.
मग काय,
अहो द्या की तिला.
आवाज कमी कर.
द्या.
थांब थांब.
झोप येत नाही एका दिवशी झोपलं म्हणजे मग झोपतं, दिवसा झोप नका नाही मग संध्याकाळचं मगाच कडूच पडायच्या आधी झोपतं. झोपलं म्हणजे असं त्रास देत.
याचा काय आवाज कमी होत नाही, काय काय काय
इमर्जन्सी कॉल लावला तुम्ही.
ही मग काय कसलं आहे,
काय बाबूजी
काय त्याचा आवाज पण कमी होत नाही, काय येत नाही.
हे काय होतं या?
साईडला बटन आहे ते.
असं आहे त्यातली काय जमाय, रेंज कमी आली असेल.
ऐ, आवाज वाढवतो.
काय ते मस्त लाईट नव्हती, काय नव्हतं, आपल्या बॅटरी लाईट आहे मस्तपैकी.
असं ते आपलं आंध्रात वडलं म्हणायचं.
<laughs> आंध्र नंतर बॅटरी उजीर होत थोडा आहे ना, थोडाफार उजीर होता. पटांगण बिटांगण रस्ता बिस्ता चांगला आहे.
नीट बघून ताटात तर खाल्लं का?
काय आपल्याला लाईट आपली होती आहे ना, बॅटरी लावून होते, मग मोठे बॅटरी होती.
ते का? सगळे जेवले का पोट भरून?
होय होय, सगळे सर्व
गडीभर मटण खाणारा गडी खुश असते बर.
घरी आणलं का मटण खुश असते तर.
मग काय
बकऱ्याच होतो, बोकडाच नव्हतं.
बोकडाच मटण नव्हतं, बकऱ्याच होतं. आज पहिल्यांदाच बकर खाल्ले. इथं आपल्या इथं बकर मिळत नाही आता.
आता आपल्या तिथं गावात चित्राच्या हिरीपाशी जत्रा करता खात नाही, ती बकरीच असते की.
बकऱ्याचं मेंढी बी असते तसं, मोठी लाट मेंढी आणि एक बकरं असतंय.
ताई यायला आपल्या
शिजता शिजत नाही लवकर तसली मेंढी, दोन मेंढी असते.
सगळ्याची तशीच आमची असते आखाड्यात.
आमच्या सगळ्या त्या
तुझ्या आकडा आमच्या बी आकडातच असते.
हिथं आखाड्यात बी आणि तकडं पण जाते.
ते 3 वर्षात नाही एकदा असतं आमचं.
आमची दरवर्षी आखाड्यात असते.
मग इथं म्हणजे आपल्या मरीम्याला
हिथं बी असते, हिथं बी अंधता बी असते. सगळे जे आपण गोंधळ
दिवस.
आम्हाला बोलायला नव्हतं कधी तुम्ही.
आता ही माहीत झाली आखाड्यात.
<laughs> आता आता पुढच्या आकड्याला तर बरोबर आता.
मरे मी आमच्या तिकडेच होती बैला घरात तशीच गेली आहे का ना?
होय,
<laughs>
आम्हाला बी बोलवत जावा एखाद्या बारीला.
बोलत बोलत
नाही तात्याला आणि आबालाच बोलवत होती सगळे.
आता पाच बकरी दावण आहे, पाच बकरी दावण आहे दिवाळीला.
हाय.
खूपच तर खायला ते भावाला लय मोठी ती.
नवस होतं काय कशाचं?
आता ह्या वर्षी सोडलं का दुसऱ्या वर्षी या, तर 5 वर्ष झाली ती मागलं केवढं झालं असेल पहिल्यांदा सोडलं. लय मोठी
असं आहे.
छातीला लागते ती 3 बकरी. चार कापायची नाही माघारी आहे.
पाणी साठवून ठेवा तोपर्यंत थोडा.
मग बरं आहे मग.
होय भाऊजी, आता खाल्ल्याला तर वर जिरू द्या, 5 बकरी नाही.
आ अगं त्यातली चार ठेवते, नेती ते एक मागे राहते ती.
हम्म
नावाला पाच असते.
हम्म असं ते का?
जाऊ जाऊ गाडी तिथली गाडी चालू होणार त्याने कॅन्ड कसं आणलं होणार बघू
बस आहे.
9 वाजले ते.
कसली गाडी?
ती गाडी
म्हणजे घरची गाडी होय. मग आता ती कुठं लावली गाडी?
घरी
मग दूध कशाने नेलं मग?
त्यानं कशाने नेलं पुन्हा फोन आला नसतोय
काम असतं त्यांना ते घरी जर्शाची दुधा बिधात.
नाही गाडी मग आपली गाडी नाही सांगायची मग.
तुमच्या गाडीला लाईट आहे का?
आपली बुलेट होती की.
त्याला बोलत इच्छा
नाही, गाडीची लाईट दुरुस्त करून आणायची हे संध्याकाळची इमर्जन्सीला वायरच निसटली हो.
कटपळ येते त्याचे काय.
गाडी चालू लाईट लागायला पाहिजे. वायरच कुठं निसटली.
हे तर काय करायचं आता? झालं ठरलंय ना डस्टच?
डस्ट अजून काय आता पाहुणं काय झालं?
ती गेली हो, मी फोन केला होता तिथे.
तुम्ही बघाय गेलता त्याचं.
मी गेलतो की बरं पाहुणं पण हाय म्हणले तिकडं जरा कुठं हाय मग.
स्वस्त मध्ये मिळेल तेवढं बघा जरा.
आणावं लागलं लवकर करावं लागणार नाही ह्या खिडक्यातनं काय तर लांबडे बिंबडे येऊन बसायच्या ह्या दगडातनं.
काम नाही घरी आणि सांडून भरी होऊन बसायचं.
मग काय.
त्यांच्या तिथं कोणी शेजारी टाकलेली आहे. वळखी
घे खरडा बिरडा.
इकडं खरडा मला.
कालवण करायचं पाता एकटी पुटू कुठं करायचं म्हणून बसली.
ही भेंडी आहे का एवढी पण खावाट नाही.
सकाळ धरणं मी भेंडी.
तोंड नुसतं गिळगिळ झालं या वाटाणे खाली. आणि सकाळचं एवढं बडा नाही खाली बाबा.
मग कशाला करत बसलीस?
भाऊ जायचं म्हणजे चार माणसात खायला भाकरी गरम गरम द्यावा त्या करून.
या अकाउंट फोन पे नाही का मग? या अकाउंटला फोन पे नाही का?
तुला तुम्ही म्हणलं असता मला केलं नाही गरम.
मग फोन पे कुठल्या अकाउंटला आहे? ह्यांच्याच अकाउंटला आहे.
आपण होतो ते ह्याचे ते पोस्टाच्या खाते.
ते नाही.
हां.
अनु गुगल वर गेली.
आणि काय करतोय जाण्या?
इथं इथं युट्यूब आहे. हसत लागलं का तेवढं? बघ बघ तूच बघ काय कसं झालं वे. चालत नाही वे.
मोबाईल चार्जिंग नाही का?
चार्जिंग सकाळी 5 गेलो ना, लावलंच नाही. पुणे गेलो माहूरला, तिथे गेलो.
तर मित्रांनो बघ कसं दिसतंय वातावरण आपल्या म्हशी बिशी कशा मस्त पैकी लाईट बीड ओके मध्ये सगळं बघा.
इथलं तर कोणाला कसं माहूरला
कसं आहे माळरान सांगा कमेंटमध्ये.
माहूर इथे पोरगी.